नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला मराठी शब्द मुलांना समजून द्यायचे आहेत. मराठी शब्द, मराठी वेलांटी, उकार आणि सगळ्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी सांगायच्या आहेत. तर आज आपण काय करूया, गमतीशीर पद्धतीने त्यांना उकार, दीर्घ उकार समजून सांगूया. या ठिकाणी काही प्रयत्न केलेला आहे, नक्की बघा शिक्षक मित्रांनी आणि पालक मित्रांनी. तर बघा, ज्या वेळेस आपण घेतो हे शब्द लिहिले, हे असे ओघवत्या पद्धतीने आलेले आहेत. सगळ्यात आधी विचार केला की काय करू, काय करू, काय करू. मग उकार शिकवायचा होता, दीर्घ उकार. मग काय केलं, एक थिंकिंग केली, एक विचार केला की बाबा लहान बाळाला जर औषध पाजलं, लहान बाळाला जर गोळी खाऊ घातली, गोळी चारली तर काय होतं? गोळी खाल्ल्यानंतर त्या बाळाला काय वाटतं? तोंडामध्ये कसं वाटतं? कडू. कसं वाटतं? कडू, कडू वाटतं. मग एक पहिला शब्द आमचा निघून आला, कडू वाटतं. कडू. उकार सांगितला नाही आणखी. कडू कसं वाटतं? कडू. हे आहे या ठिकाणी कडू. त्याच्यानंतर ते बाळ लागतं, औषध खाल्ल्यानंतर ते बाळ गोळी खाल्ल्यानंतर काय करायला लागतं? रडू. काय लागतं? रडू. बाळ लागतं रडू. का? काय खाल्लंय? कडू. गोळी कशी होती? कडू. म्हणून बाळ लागलं रडू. तर बाळ लागलं रडू कारण गोळी खाल्ली कडू, बाळ लागलं रडू. मग आईच्या घरामध्ये, आईच्या डब्यामध्ये साखर नाही काही नाही, पण साखरेसारखी एक गोड वस्तू आहे गूळ. काय आहे? गूळ. आणि गूळ खाल्ल्यानंतर बाळ झालं एकदम खुश. बाळ झालं खुश. परत एकदा बघा, गोळी खाल्ली कडू, बाळ लागले रडू, आईने दिला गूळ, बाळ झाले खुश. आता थोडस पुढे जाऊया, थोडस आणखीन पुढे जाऊया. कडू, रडू, गूळ, खुश. आता थोडस पुढे जाऊया. कडूच्या आधी लावला प, शब्द झाला पकडू. कडूच्या आधी लावला प, शब्द झाला पकडू. रडूच्या आधी लावला क, शब्द झाला करडू. हे शब्द असेच येत नाहीत मित्रांनो. शिक्षक मित्रांनो, आधी आपल्याला विचार करायचा, कडू शब्द महत्वाचा आहे, त्याच्यानंतर हे शब्द येत गेले. आणि आपला जो उकाराचा प्रयत्न आहे, उकाराचे शब्द शिकवण्याचा प्रयत्न आहे, तो आपला सक्सेसफुल होणार आहे. बघा, कडूच्या आधी लावला प, शब्द झाला पकडू. रडूच्या आधी लावला क, शब्द झाला करडू. रडूच्या आधी लावला भ, शब्द झाला भरडू. आजी हरभरे लागली भरडू. रडूच्या आधी लावला भ, शब्द झाला भरडू. रडूच्या आधी लावला ख, शब्द झाला खरडू. रडूच्या आधी लावला ख, शब्द झाला खरडू. अशा प्रकारे उकार शिकू, अशा प्रकारे उकार शिकू. शिकायचं की नाही मग? तर प्रयत्न करा आणि नक्की हा व्हिडिओ कसा वाटला माझ्या शिक्षक मित्रांनी मला कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.